महानगरपालिकेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणाशी निगडीत स्वच्छता, पाण्याची बचत अशा सहा विषयावरती बालविज्ञान मेळाव्याचे आयोजन महानगरपालिकेच्या वतीने वजीराबाद येथील महानगरपालिका शाळेत करण्यात आले होते. या बालविज्ञान मेळाव्याचे उद्घाटन मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पृथ्वीराज तोर, पंडित पाटील, व्यंकटेश चौधरी, दत्ता डंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बाल मेळाव्यामधून जे उत्कृष्ट पद्धतीचे प्रयोग असतील त्यांची निवड करून त्यांना जिल्हा स्तरावरती भाग घेता येणार आहे. महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा, त्यांना विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने बालविज्ञान मेळावा महानगरपालिकेच्या वतीने आयोजित केलेला असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
शाळेतील विद्यार्थ्यांसाठी बालविज्ञान मेळावा महापालिकेनं आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्व वर्गातील विद्यार्थ्यांनी आपल्याले वैज्ञानिक प्रयोग यांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. ते इतर सर्व विद्यार्थी त्याचं परीक्षण करत आहेत आणि त्यातून प्रेरणा घेऊन पुढच्या वर्षासाठी तयारी करत आहेत. या बालविज्ञान मेळाव्यामधून जे उत्कृष्ट पद्धतीचे प्रयोग असतील त्यांची निवड करून त्यांना जिल्हा स्तरावरती भाग घेता येणार आहे. महापालिकेच्या विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि त्यांना विज्ञानामध्ये गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने अशा पद्धतीचा बालविज्ञान मेळावा महापालिकेने आयोजित केलेला आहे.
महानगरपालिका शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरणाशी निगडीत आणि स्वच्छता, पाण्याची बचत असे वेगवेगळे विषय दिलेले होते. अशा सहा विषयांवर महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले प्रयोग आपल्या शिक्षकांच्या मदतीने ते इथं आणलेले आहेत. त्याची मांडणी त्यांनी केलेली आहे. अत्यंत सुंदर असं सादरीकरण महापालिकेच्या विद्यार्थ्यांनी केलं आहे. त्यांच्या सुप्त गुणांना चालना मिळावी, त्यांच्यामधली जी वैज्ञानिक प्रतिभा क्षमता आहे, शक्ती आहे, तिचा विकास व्हावा यासाठी म्हणून या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना संधी मिळते. हे शाळेतील लहान लहान मुलं भविष्यामध्ये त्यांच्यामध्ये शास्त्रज्ञ होण्याची क्षमता असते आणि ती संधी त्यांना मिळावी म्हणून असं प्रदर्शन आयोजित केलं जातं. मला असं वाटतं की या प्रदर्शनातून नक्कीच महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी भविष्यामध्ये पुढे येतील. आपण जर त्यांच्या अशा सगळ्या सुप्त गुणांनाच सतत प्रेरणा देत राहिलो तर त्यांच्यामध्ये ही क्षमता निर्माण होईल.